नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक तेरा जुलै दोन हजार पंचवीस आपण या डाळिंबाच्या बागेमध्ये आलेलो आहे. तर ही डाळिंबाची बाग बघू शकताय. अ, सर्वप्रथम आपण शेतकऱ्याचं नाव जाणून घेऊया. अ, नमस्कार, आपलं नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव अंकुश श्रीकृष्ण ठेंग, राहणार वाघापूर, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा.
हा, मोबाईल नंबर?
नव्वद अकरा झिरो चौवेचाळीस आठशे बेचाळीस.
बर, हे जे आपली डाळिंबाची बाग आहे, या डाळिंबाच्या बागेमध्ये आपण या डाळिंबासाठी सुरुवातीला बेसल डोसमध्ये काय काय दिलेलं आहे?
बेसल डोसमध्ये ग्रीन प्लॅनेटचं क्रोम, पोटॅश आणि भूमी पॉवर, रूट गार्ड या टाईपचे मिक्स करून खत दिलेले आहे.
बर. हा. बरं, बेसल डोसमध्ये दिले. बरं, स्प्रेमध्ये आता फवारणीसाठी मग?
स्प्रेमध्ये सुरुवातीला ब्लूम प्रीमियम प्रे प्रीमियम ड्रीपमध्ये सोडलं बेसल डोस दिल्यानंतर.
बर. बर. हा.
त्यामध्ये त्यानंतर नायट्रोकिंग,
फ्रुटर वापरला होता का काही साईजसाठी?
फ्रुटर आता वाप म्हणजे आता या स्टेजला वापरायचं आहे.
साईज आणि चमकसाठी फ्रुटर वापरायचं. तर अं, बरं, ह्या आपण हे जे ग्रीन प्लॅनेटचे प्रोडक्ट आहे हे वापरून आपण समाधानी आहेत का?
हम्म. आहे, आम्हाला बऱ्यापैकी रिझल्ट, एकदम चांगला रिझल्ट भेटला.
बर, अं, तर रिझल्ट चांगले मिळाले, तर त्याच्यामुळे आपल्याला काही रेट चांगले मिळत आहे का?
हो, रेट आता आमचा मागचा एक लॉट गेला एकशे नऊ रुपये हं, किलोनी जागेवरून.
हा. बरं, या अगोदर याच याच बागेमधला काल आहे का काही?
हो.
तर साधारणतः किती पैसे झाले त्याचे?
त्याचे दोन लाख रुपये झाले पहिले हार्वेस्टिंग.
दोन लाख रुपये झाले. किती एकराचा आपला बाग या?
दोन एकराचा आहे हा.
दोन एकराचा बाग. तर आपण बघू शकताय की यांनी या दोन एकराचा बाग आहे, तर जो याच्यामधलेच आता त्यांचा तोडा झालेला आहे, दोन लाख रुपये झालेले. तर साधारणतः आपण याच्यामध्ये नक्की समाधानी आहात?
हो, आणि वापरायला काहीच हरकत नाही.
तर इतर शेतकऱ्यांनी वापरावं का?
त्याचे रिझल्ट पण चांगले, ऑर्गॅनिक असल्यामुळं जमिनीची पोतही चांगली राहते, त्यामुळे वापरायला काहीच हरकत नाही.
हरकत.